यो बाबा खाली घे गो. तर ह्यो बाय बाबा रे, दोरी लागली, दोरी लागली, घे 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 लवकर. हा नमस्कार मंडळी, कसे काय मजेत ना? उद्या हा वटपौर्णिमा, तर आम्ही आज चाललो फणस काढू. ही आमची सगळी फलटण जमा झाली हा, आणि मी फलटण घेऊन चाललो आहे फणस काढू, कारण उद्या वानाक आमका फणस लागणारच. तर आम्ही आता निघता वटपौर्णिमेसाठी खास फणस काढू. चला तर मग. तर आमची ही मंडळी जमा झालेली आहे, कोकणी दिव्यांका वगैरे सगळी.
चला रे.
हे काय करतात, हे बोरिंगचं पाणी आहे काय बघतात. मी अरे वय रे, बोरिंगचं पाणी आहे आमका या वाटेत. ए पाया पडा, श्रीरामाचं मंदिर लागता. होय. तर आम्ही आता सगळी मंडळी, मी काय आंघोळ नाही केलं त्याच्यामुळे मी काय आतमध्ये जात नाही, पण आमची छोटी मंडळी छोटी कंपनी जाऊन येत. ह्या रामाचं मंदिर, ही राममूर्ती आहे. जय श्रीराम, जय बजरंगबली. तर मग चला मंडळी, आपण आता पुढचा रस्ता धरूया. ते चला, अरे ते चला. हे वाटेत आमका एक चाफ्याचं झाड लागला. हे बघा, मस्त चाफ्याची फुलं धरली आहेत का.
हे बघा.
हे बघा भरपूर फुलं आहेत. ह्या बघा, हे बघा फुलं मस्त लागली आहेत. आमका दिव्यांका दाखवता तुमका. ह्यो जयेश.
ए दाखव.
आणि खरोखरच खूपच फुलं लागली आहेत. हे बघा मित्रांनो. गौरू तू हात धर नाही ते, गौरू हात धर नाही तर. पहिला आम्ही आंबे, हापूस आंब्याच्या बागेत. आंबे तर आता काय जवळजवळ आंब्याचं सीझन झालो. आंबे काय कलमांवर दिसतच नाही. दगड असल्यामुळे जरा सावकाश करू सांगतोय. छोटे कंपनी जाम साईज असतात. तर आमच्या इकडे छोटं फणस. हे बघा मित्रांनो, हे फणस आहे. हे हे छोटे छोटे फणस आहेत.
हे बघा फणस.
चला का फणस?
हम्म.
चला अजून मजा खाली.
हे छोटे छोटे फणस आहेत, हे लागलेत. हे बघा, हे पण एक मस्त फणस, छोटे आहेत. आणि हे इकडे वरती मोठे दिसतात. हे बघा, हे वरती मोठे आहेत.
पप्पा हाय दाखवा.
हम्म.
हे बघा एक आंबो मिळालो आमका मस्त.
आंबो मिळालो दिव्यांकात, कोकणी दिव्यांकात. चला तर बघू दुसऱ्या फणसावर जावचा. हा त्या फणसावर ह्यो फणस, बापरे, ह्यो मोठो फणस आहे. चढो खूपच कठीण जाणार आहे मित्रांनो.
फणस आहे रे.
मोठे मोठे फणस आहेत मित्रांनो. हे बघा, बापरे, हे बघा पिकवून पण खाली पडले आहेत मित्रांनो. हे बघा पिकवून तर दोन फणस पडलेत. हे बघा, हे बघा गरे बिरे आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, पिकवून तो कुसलो फणस. <laughs> उपयोगाचा नाही पण आपलं दाखवले तुमका नॅचरली
ए ह्याला काय काय
कुसलेलो होतो. हे बघा चांगले चांगले फणस आहेत, मस्त फणस आहेत.
नो नो
तुझी काय खाली होतो माझे हेच होत आता.
चला आता आम्ही चढतोय वरती, बघूया. ते कोवळे आहेत रे खालचे.
वरती चढ.
तर मित्रांनो आता मी वरती चढतोय. चढव होताना कठीण होता, उंच असं फणस हा, उभं फणस असल्यामुळे चढवक थोडंसं प्रॉब्लेमच होईल. बघूया, ठीक आहे मित्रांनो. चढोक कारण मी काय चढणारा माणूस नाही, चढणार म्हणजे आमका सवय नाही कधी, नाही गोधरी काय. तर आत्ता हळूहळू चढतंय दोन पाणी धरून. ह्यो बघा, ह्यो एक पिकलेलो आहे बघा, कुसलो आहे तो, तो बघा. म्हणजे काय आणि ठीक आहे ती रशी दी. तर मित्रांनो अलगद ह्यो खाली घेऊचो फणस, कारण तो मार लागलो तर पिकत नाही किंवा कुसता, भाजी पण व्यवस्थित होत नाही, भाजी पडलेल्या फणसाची भाजी कडू लागता, म्हणून तो उतरून काढतो. तर मी बांधून देणार नाही वर, नाही शिकार नाही देणार आंबे उतरवची, त्याच्यासून तो फणस मी खाली सोडणार. फणसाक टाकू फासरो. तर मित्रांनो या फणसाक फासरो टाकू तो, कसं टाकतो तो पण नाही माहिती मला. तो आता मी फासरो टाकतोय, काय जमणार नाही माका.
मम्मीकडे दे
कसं टाकणार तो? मित्रांनो आता इकडे जातोय, बघतोय जातोय, पण ती जाऊ होताना मुश्किल दिसता नाही, लयच कठीण काम. तू तो याला. तर मित्रांनो फासकी टाकलंय फणसाक. अरे तर मित्रांनो एक फणस काढलाय ऑलरेडी बघा, आणि तो मरणाचा जड हा, जवळजवळ धर धर खाली घे, दोरी लागता दोरी लागता, टाकूतो नाही ना. हाय दहा एक किलोचा वाटता, दोरी लागता हाताक. ह्याला एवढं एकच. हां चला चला आता दुसऱ्या फणसावर बघता मित्रांनो. हाय तो मस्त ना, हाय तो, हाय यो, हाय यो. तर आता दुसरं फणस बघतोय, निघता काय
अरे त्या गॅसच पाहिजे तिकडचं.
खायच्या. बापरे मित्रांनो या लय हाडकाम दिसता, हाडकाम. अरे बाबा गौरू गौरू. आता मी इकडे येईल या साईडला, तर एका फास टाकतोय.
वरतून टाक, वरतून टाक, केशराची वरतून टाक, तिच्या बाजून घ्यायची ती. मग पण सावरूप बरोबर.
आता मी ह्या फणसाक पण फास टाकतोय, उतर उचलतो अलगद ना. आज काय मित्रांनो जायत नाही, आज जायत नाही, गेलो, उफ गेलो गेलो एकदा तो गेलेलो. चला एका तर उतरवूया खाली हळूहळू, लहान पोरासारखं उतरवू लागणार ना.
मी कशी धरून वर
गेले धर तू, धर धर धरलं.
सामान धरतोय मी.
अय बजरंगबली, अरे सुटणार तो हळूहळू हळू. आणि दुसरं पण फणस मी उतरवलंय व्यवस्थित. आणि टाळे पिटतात, टाळ्यो टाळे पिटतात दिव्यांका. तर आता मी उतरतोय खाली, कारण ऐसले दोन फणस का उतरूची मग शक्यतच आहे. बापरे मजा
हो का?
बापरे काही चालली नाही ना, त्याच्यामुळे या अशी परिस्थिती.
तो बघा, आणलंय मी.
टाकलं अडकलं अडकलं, उतार एकदा तुम्ही.
या फणसावर आमका तीन फणस भेटले.
हयत बघूया, दाखव.
हे बघा, एक दोन तीन.
तीन मोठे मोठे फणस भेटले आहेत. ठीक आहे, आता आई म्हणता तिकडे काढूया, तिकडे जाऊया.
ए, तिकडे जाऊया आपण.
चला सावकाश सावकाश हे सावकाश चला. बापरे दमक झाला. मग
ह्याचं दोन दोघं बाजूकडून बोललेलं टंका बोलला तू मागं काय एका वाढ कडून मागं मार.
आधी पण तू खाली खाली
चला, एवढे फणस झालेत,
उठा उठा.
ए त्याच्या
चार फणस
चार फणस.
ए गौरी पाटीराव रे गौरू,
झाला, चार.
हम्म
एक दोन तीन आणि चार.
हे गौरू पाटीराव.
हम्म चार झाले. ठीक आहे.
अरे तो नाही रे.
हा बरे, हो कसे पाडवतो.
मग यो
हा, दुसऱ्या फणसात जाऊया आपण.
हो.
हा चला, कुठून जायचं बाप्पा?
चला चला चला.
इकडून.
अरे तुका चला होणार हा पन्नास घेऊन स्वतः रे.
हो थांब गौरू, तुका जमणार नाही, थांब. बघ होता म्हणजे पायाखाली बघ आधी.
गौरांच्या काट्यात
नाही नाही काटे नाही, चल बघूया बघूया. थांब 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 थांब. हां चल, काटे कुठे
लागले माझ्या पण.
हळू जरा.
बनत ही वेलीक काटे असतात ते बघा, उलटे काटे असतात की वेल मग पकडता लगेच.
जा.
तर चला आपण दुसऱ्या फणसा. काय आमका चार फणस भेटले. ही आमची बच्चे कंपनी घेऊन चालली आहे. बघा बच्चे कंपनी फणस हे पण नाही घेऊन चालली आहे. तुला नाही बघूया काय कधी तर मित्रांनो परत माझ्या म्हणजे ते बघा चापो.
हॅलो
आणि आता दुसऱ्या फणसावर जाणार. हे दोन फणसावर बघा चार फणस भेटले. जय श्रीराम. चला दुसऱ्या फणसावर. या आहे मस्त पिंपळाचं झाड आहे मित्रांनो, मोठा असा. या बघा मस्त मोठा झाड आहे पिंपळाचा. हां चल, ही आमच्या छकुलीची शाळा, मराठी शाळा ही बघा.
फ्रेंड,
ही आमच्या दिव्यांगाची शाळा मराठी.
ही माझी शाळा.
मस्त मोठी जांबा, मोठा झाड आहे काजूचा.
हो, भरपूर चार पाच भेटले.
खरंच बघूया छकुली.
हे बघा, दोन भेटले
दिव्यांका
हे बघा.
मस्त चांगले काजू.
दिव्यांका एक सुके काजू भेटले पातेऱ्यात. हे बघा मित्रांनो, आम्ही दुसऱ्या बा फणसाकडे चाललो.
ए, पुरे.
हे काय आमची बाग नाही, आम्ही मित्राच्या सांगण्यावरून मित्र बोललो की फणस काढून घेऊन जावा, म्हणून आम्ही फणस काढू गेला.
दुसऱ्या फणसावर हो लयच हे बघा.
तर मित्रांनो तर आता ह्यो फणस भेटता काय बघतोय, हाताला आघात वाटता. तर तो एक फणस काढतोय. ह्यो मोठो हा फणस, मोठो हा फणस. बापरे, पण ते दगड नाही रे, दगड एकदमच हे आहोत, येणार नाहीच वाटतं फणस. इथं तरी पडणार तो, निवगाडत पडणार.
नायो फणस जवळजवळ मस्त वाटतं मित्रांनो, दहा बारा किलोचो हा. थांबा थांबू, तू घेते घेते. हो बघा ते मोठं फणस हा, शेवटी काढलंय देखा चळ. हे बघा वा, बापरे. चला चला आता पुढे चला. जयेश मस्त फणस भेटलो. हे बघा मस्त मोठं फणस आहे. चला पुढे जाऊया आता दुसऱ्या फणसावर. लास्ट आता एक एक लास्ट फणस, त्याच्यानंतर घरी जाणार. आणि हे इकडे तोतापुरी आंबे दिसतात मित्राच्या कलमावर. हे बघा, तोतापुरी एक वेगळी जात असतात तोतापुरी म्हणून, पण ते एकदम कोवळे आहेत मित्रांनो. हे बघा अजून झाले नाहीत, पण आंबे चांगले लागलेत ते का. हे बघा मस्त आंबे लागलेत, छोटासा असा कलम हा, पण मस्त तोतापुरी आंबे लागलेत. इकडे बाव खोदलेली आहे वाटतं. हे बघा मित्रांनो, बाव खोदलेली आहे,
हे बघ लय खाली खाली आहे,
विहीर विहीर खोदलेली आहे बघा.
लय खालीचा.
बापरे मोठी विहीर आहे, बापरे. पाणी आहे दोन स्टेपमध्ये आहे मित्रांनो.
मग पाणी आ.
हे बघा दोन स्टेपमध्ये आहे, पाणी पण लागलेलं आहे विहिरी का. ठीक आहे, चला चला फणस काढूया. तर छोटे कंपनी खूपच उत्साहित हा. चला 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 चला. तर बच्चे कंपनीने दोन फणस ऑलरेडी काढला नाहीत एवढ्या मोठ्या फणसावर. जे बघा फणस तर भरपूर उरला मित्रांनो. हे बघा भरपूर फणस आहेत. अख्खो गाव अख्खो गाव काय चार पाच गाव फणसाची भाजी खातील असे फणस आहेत. तर ह्याने आधी दोन काढलं नाही, आता बघूया माका चढवक जमतं काय, कारण फणस एवढं जाड हा. हे बघा मित्रांनो, तर चढतंय मी आता वरती, बघतोय जमता काय. चला मित्रांनो, तर मित्रांनो बापरे खूपच मशक्कत करूची लागणार. बापरे जड आहे फणस. तुम्ही पाठीवर पडा तरी. तर हे ऑलरेडी काढलं आहे बघा.
मम्मी जा.
तर घेतोय. बापरे हे एक फणस खाली दिलंय. आता काय तो काढतो, आता काय तो एक काढलंय, तर दुसरं बघूया. तर दुसरं मित्रांनो मस्त आराम वाटत आहे, रिलॅक्समध्ये असो आहे मी, कारण इकडे फांदी पण आहे म्हाका धरू. ही एक फांदी आहे, तर एक फणस ह्याच्यात दोन तीन फणस काढूचे आहेत. तर आता मी शिकारण्याशिवाय काय हे करता येणार नाही, घालणार अशी टाकता. तर मित्रांनो मी शिकारणीवरती घेतो आहे. हे बघा हळूहळू शिकारणीवरती येतं. तर वरती ऑलमोस्ट घेतलं आहे मी, शिकारणी आमची वरती येईल फणस काढूची. हे बघा इली शिकारणी, हे बघा त्याच्यासून मी फणस देणार आहे खाली. ए जयेश थांब, तू नको जाऊ, आधी कशा ठेवून येतास.
हे बघा, हे फणस काढूचे आहेत. आणि हे पण बापरे घोसान फणस लागलेत ना एवढे मित्रांनो, मोठे फणस आहेत. कॅमेऱ्यात तुमका वाटतं तेवढे. हे बघा, हे बघा भरपूर फणस लागलेत. हे बघा छोटे फणस. तर आता या फणसाक मी फास्ट टाकते.
गौरांश दोन हवे.
अरे गौरांश काय करणार तिथं?
भाजी तिखट एक ते एक गोडी.
होय गौरांश काय या एक तिखटनी एक गोडी, आणि गोडी नको तिखट करा भाजी, उगाच गोडी खाऊक मजा येत आहे ना. शे त्यामुळे गोडी मला काय भाजी आवडत नाही मित्रांनो, तिखट भाजी मस्त लागतं कोकणी स्टाईल. ती भाजी बनवताना मी दाखवीन तुमका भाजी कोकणी स्टाईल कशी बनवतात, तो पण व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ किंवा व्हिडिओ टाकीन, लॉंग व्हिडिओ. तर आता फास्ट लावलं आहे फणसाक शिकिला, बघू. बापरे हा काढला ह्यो पण सक्सेस रेट हंड्रेड पर्सेंट आतापर्यंत हा. तर बघू कशी बघ, थांब सोडतोय. हा शंभर टक्के सक्सेस रेट फणस काढण्याचा मित्रांनो. तो पण एक फणस काढलाय बघा, उतरून काढलाय. इलो फणस बघा दिसलो. आता दोरीक फास घातलेला असल्यामुळे पडलो नाही तो खाली. आता हळूहळू ती बघ रशी रशी. आणि शंभर टक्के सक्सेस रेट फणस काढण्याचो. ह्यो पण फणस काढलाय. बास आता त्यापुढे बास थांबवूचे. दहा फणस, दहावं फणस आहे. एवढं काढला की आम्ही घरी चालला. चला पटापट काढलंय आणि आता घराकडे यो गावा खाली घे गो. तर ह्यो आहे बाबा रे, दोरी लागली, दोरी लागली, घे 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 लवकर. हा फायनली आणि सगळेच्या सगळे फणस मी खाली उतरवून काढले मित्रांनो, दहा फणस. कारण माका काय झाडावर चढची काय प्रॅक्टिस नाही किंवा इतर असं म्हणजे कधी मी चढलेलं नाही, सवय नाही म्हण, म्हणजे अर्थात सवय नाही, तरी पण मी काढलं आहे आणि झाडावरून उतरवून काढलं आहे, महत्त्वाची गोष्ट. ते सुद्धा सगळेच्या सगळे व्यवस्थित उतरवून काढले मित्रांनो. बापरे फायनली मी खाली उतारले मित्रांनो, तर बरा वाटला. तर आता सगळे फणस काढला, हे सगळे लेवल बाय लेवल आहे. चला गौरू शांत किती आहे?
काय
गौरू आमचं शांत बसलो होतं बघा.
जरा ठेव हा, कल्पेश काकाचा फोन येता.
गौरू
चल मग.
शांत झालो होतो तो आता पिसाळलो.
पप्पा,
<laughs>
कल्पेश काकांचा मोबाईल.
ओ पप्पा, कल्पेश काकांचा फोन इलो.
हां दे दे दे.
अरे
चला चला घेऊया आता. चला चला मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी, घराकडे.
टाकू नको रे.
जरा
तर मित्रांनो आता आम्ही घरी चाललो. चला सगळे फणस घेतला आणि आमची बच्चे कंपनी पण फणस घेतला आणि आम्ही आता घरी चाललो. हे बघा, तर आमच्या टेम्पोजवळ पोचला की घराकडे जाऊ. बच्चे कंपनी तर एकदम फुल फॉर्ममध्येच दिसतं. इकडे ही आई नेत आदिती.
चला भेटो आपण नेक्स्ट व्हिडिओत फणसाची भाजी करताना. चला आता आम्ही टेम्पोजवळ पोचला, आम्ही आता घराकडे निघणार. हे बघा दिव्यांका
अरे यो धर. आय ग.
लाईनीत लाव. भावेश पण फणस लावता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा,
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा.
दहा फणस झालेत बरोबर.
अकरा.